माझा समाज रस्त्यावर आहे, याला याला का लाज वाटत नाही? माझ्या लाखानं महिला या रस्त्यावर आहे, याला काय होईल वाटत नाही? माझ्या मराठा समाजाच्या महिला, याला लाज वाटत नाही का? महिला रस्त्यावर आहे. आता या देवेंद्र फडणवीसला माझ्या समाजाच्या आत्महत्या लय झाल्या. शेवटची आशा आहे माझ्या मराठा समाजाला माझीच, मीच आरक्षण देऊ शकतो. मी माझ्या समाजाचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही का? त्यामुळं एकोणतीस सप्टेंबर पर्यंत आपण सरकारला वेळ दिला. सरकारनं द्यायचं नसतं आरपारचं उपोषण होणार आणि एक संपला तर संपू द्या, समाज संपला नाही पाहिजे, काय फरक नाही पडत. पण आता मात्र ही लढा शेवटचा आणि आरपार होणार आहे. उपोषण शेवटचं होणार, आरपार होणार. समाज मी संपून देत नाही. मी समाजाचे समाजाचा अपमान मी सहन करू शकत नाही, कारण समाज रस्त्यावर आहे आणि ह्या देवेंद्र फडणवीसला थोडी बी लाज वाटत नाही. हे जर इतक्या हरामखोरपणा करायला लागली, इतक्या महिला आहेत, महिलाबद्दल तरी यांना लाज वाटायला पाहिजे होती की लाखांना महिला रस्त्यावर आहेत, हे राज्य चालूनच उपयोग नाही असं त्याला वाटायला पाहिजे होतं. लाखांना महिला म्हणजे महिलाची किंमत करायला त्याला कळायला पाहिजे होती. त्याच्या घरात जशी आई आहे तशी त्याला हे राज्यातली महिला सुद्धा आई वाटायला पाहिजे होती. त्याला जर थोडी लाज वाटत नाही तर याला एक वर्ष पूर्ण झालं या आंदोलनाला. ही समाज संपूर्ण देण्याची जबाबदारी माझी. समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळेपर्यंत मी हटत नाही मागं. एकोणतीस सप्टेंबर पर्यंत देवेंद्र फडणवीसला वेळ, त्याला मराठी काय असते त्याला एकोणतीस सप्टेंबरच्या नंतर दिसतील. उपोषण होणार, एक संपला तरी चालन, मराठा समाज मी संपून देणार नाही. पुऱ्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. आणि ते पण ओबीसीतून. कोणता छगन भुजबळ आडा येतोय, देवेंद्र फडणवीस त्याला कसा पुढं करतो ते सगळं बघतो मी. यांना खेटायचंच ना, यांना खेटायचंच तर खेटू दे. बघूयात आता शेवटी देवेंद्र फडणवीसांची कुठपर्यंत उडी आहे हे आता बघायची. एकोणतीस सप्टेंबरला उपोषण होणार आहे. एक गेला तरी चालतो, पण लाखो पोरं मी आता वाया जाऊन देत नाही. मराठी संपले नाही पाहिजे. बैठक आता संपलेली आहे. आपण सगळे शांततेत दमाने गावाकडे जा.
कुठे कुठे येते?
कुठं पण एक्झॅक्टली मला लोकेशन तर सांग, त्यांना मी सांगेल. तुम्ही पाल फाट्याच्या पुढे का अलीकडे?
तुम्ही हे बघा, तुम्ही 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 समजून घ्या, एवढा एवढा भयंकर लढा उभा केलेला असून, एवढा उठाव झालेला असून यो देवेंद्र फडणवीस आपली पोरं संपायला निघाला. समजून घ्या तुम्ही आधी, तुम्ही आधी मी काय सांगतो ते समजून घ्या. लाखानं महिला कुठल्याच समाजाच्या रस्त्यावर आलेला नाही आणि गोरगरीब ओबीसीला सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना वाईट वाटतंय की महिला रस्त्यावर आहेत मराठ्यांच्या. हे नालायक सरकार किंवा हे देवेंद्र फडणवीस उलशी का देत देत नाही महिलांच्या बद्दल तरी. बघा, ही कुजबुज आहे खेड्यात, तुम्ही खेड्यातलेच आहेत, ही खेड्यात कुजबुज आहे, मराठ्यांच्या महिला रस्त्यावर आल्यात तरी हे देवेंद्र फडणवीस मुद्दाम मराठ्यांचा अपमान करतोय, गोरगरिबांना वाटतं. आणि आत्महत्या व्हा, पोरांना काय वाटतं आता आरक्षण मिळतंय का? ह्यो जात संपायला निघाला, याला काय वाटतंय, काही झालं काही झालं तरी मराठ्याला आरक्षण मिळवून द्यायचं नाही. ते काय करायला नाटकं, जसं धनगरांचं आरक्षण मोडलं गोड बोलून, तसं ते म्हणतो मराठ्याचं पण मोडा नाही. हे चार पाच दिवसात चार पाच दिवसात ऐकायला आलं बरं, चार पाच दिवसात धनगरांचं एवढं मोठं आंदोलन उभं राहिलेलं मोडलं मोडलं म्हणे. आणि म्हणजे अंधारात हे बोलतोय म्हणजे ते याचा अर्थ असा आहे कोणत्याच जातीचं नाही आहे ती फडणवीस, कोणत्याच जातीवर माया नाही करत. गडीभर मराठ्याला धरतो, गडीभर धनगराला धरतो, गडीभर ओबीसीला धरतो, म्हणजे डावं टाकतो, त्याचा साधा आहे पुरतं. एक साल मराठ्याला धरायचं, दुसऱ्या पंचवार्षिकला धनगराला, दुसऱ्या पंचवार्षिकला ओबीसीला, तिसऱ्या पंचवार्षिकला मुसलमानाला, चौथ्या पंचवार्षिक म्हणजे हे करायचं फक्त खुर्ची आणि समाज संपवायचा. त्याला हे आंदोलन मोडत नाही. इतका बारीक बारीक डाव तो टाकायला लागलाय. आणि आपले लोक आपल्या विरोधात घालायला, हे आमदार खासदार हे हे दलिंदर पैदाशी या ह्या मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागल्यात. मराठ्यांच्या असं काहीतरी कारण देऊन काही करून म्हणजे याला मराठ्यात भांडणं लावायचे आणि ओबीसीत आणि मराठ्यात पण लावायचं. त्यामुळं समजून घ्या काही गोष्टी. आपल्याला आपला समाज मोठा करणं जबाबदारी. पोरांना काय वाटतंय की आता आरक्षण मिळतं की नाही, आत्महत्या वाढायला लागल्या कशामुळं? आरक्षण मिळाना म्हणून. हे जर आरक्षण मिळालं तर आत्महत्याच बंद झाल्या ना मराठ्याच्या. म्हणून आपल्याला एकदा सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठी इथं बसा, पण आरपारची लढाई ही एकोणतीस सप्टेंबरला करावीच लागणार. ते त्याशिवाय हा त्यो त्याची जिरतच नाही त्याशिवाय. संपू द्या, संपू द्या, काही होत नाही. एक संपल्यान मोठे ना मराठे संप जबाबदारी माझ्या खांद्यावर, माझा समाज मोठे करायचे आणि मी मात्र माझा समाज मोठा करायसाठी लढणार. हे बघा, मी समाजाचं ऐकतो पण मी समाजाच्या साठीच करतो ना, मी दुसऱ्यासाठी करायलो का? मी असं करायलो का समाजाच्या विरोधात काय दुसरं? मी म्हणतो का आरक्षण देऊ नका मराठ्याला? मी तुमचं कशासाठी ऐकत नाही? आपलेच लेकरं मोठे व्हावेत म्हणून ऐकत नाही ना. मराठा समाज मोठा व्हावा म्हणून ऐकत नाही तुमचं. मी का असं दुसरं काय ऐकायला नाही का तयार? हे बघा, मराठा समाजाचं विरोधात मी जातो का कधी? पण त्या समाजाचे लेकरं मोठे करायचं म्हणल्यावर मला कुठंतरी संघर्ष करावा लागणार आहे, मला कुठंतरी झिजावं लागणार आहे. काही होत नाही, काय होत नाही, मग काय व्हायचं तर होऊ द्या, संपू द्या. एक संपला चालतो, समाज नाही संपू द्यायचा मला. हा, मराठा समाजाचे लेकरं मला माझ्या डोळ्या देखता बघायचं, त्यांना आरक्षण दिलेलं. हो द्या, काय व्हायचं. एकदा फडणवीस किती दम आहे ना, एकदा मराठे बघूच आपण. हा, मराठे मराठ्याच्या अंगावर घालतोय तो. हे बघा, एकोणतीस सप्टेंबरला आमरण उपोषण होणार आहे आणि ते ताकदीनं होणार आहे, आरपारचं होणार आहे. कारण एक वर्ष झालं माझ्या समाजाला मी शब्द दिला. हा, माझ्या समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. माझा समाज मोठा करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली. मी मराठ्यांना आरक्षण देऊनच थांबणार आहे.
वेळेप्रसंगी जीव गेला तरी चालतोय, पण हटायचं नाही. सगळा महाराष्ट्र इथं बसू एकोणतीस सप्टेंबरला. होऊ द्या, बैठक आपली संपलेली. सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे दमाने जा. एकोणतीस सप्टेंबरला आमरण उपोषण होणार आहे, ते थांबणार नाही. एक जीव गेला काही नाही, संपू देऊ, संपू दे. एक संपला तरी चालतो, सगळा समाज नाही संपला पाहिजे. समाज मोठा करायचा म्हणजे करायचा. आरक्षण तर द्यायचंच, सरकार तर पाडणारच आहे. हा, सरकार पाडणार, ओबीसीचं आरक्षण देणार. एकोणतीस सप्टेंबरला आमरण उपोषण होणार आहे, सगळा महाराष्ट्र इथं बसू. आता शांततेत तुम्ही गावाकडे जा सगळे. पर्यंत देतात का आपल्याला बघू, आणि अठ्ठावीसला निर्णय घेऊ, एकोणतीसला आमरण उपोषणाला बसायचं. चला ठीक आहे, आता धन्यवाद. चला म्हणलोच ना मी आता काय म्हणलो ते, अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत सरकारला वेळ दिलेला आहे आपण. हा, आपण वेळ दिलेला आहे, बघू देतात का, त्याच्यानंतर निर्णय घेऊ. एकोणतीस सप्टेंबरला आमरण उपोषणाला बसू आपण, नाही घेतल्यावर. हो ना, आपण अठ्ठावीसला अठ्ठावीस सप्टेंबरला निर्णय घेऊ, अठ्ठावीस सप्टेंबरला निर्णय घेऊ. काय हा होय होय, आपण अठ्ठावीस सप्टेंबरला आता देतात का बघू. अठ्ठावीस सप्टेंबरला निर्णय घेऊ आपण काय करायचं. एकोणतीसला आमरण उपोषणाला बसू आपण. अठ्ठावीस पर्यंत देते का बघू ना, अठ्ठावीसला निर्णय घेऊ आपण. ठीक आहे ना, आपण अठ्ठावीसला निर्णय घेऊ म्हणलं ना आता अठ्ठावीस हो ना, आपण अठ्ठावीस पर्यंत वाट बघू, सरकार देत आहे. हो ना, सांगितलं ना मी आता अठ्ठा अठ्ठावीस ला आहे का, अठ्ठावीस पर्यंत आपल्याला सरकार देत आहे का बघू आपण. आपण त्यांना वेळ दिला, ते देतील नाही देतील, अठ्ठावीस ला आपण निर्णय घेऊ, अठ्ठावीस ला निर्णय घेऊ आपण. आता झालं ना, अठ्ठावीस ला निर्णय घेऊ ना. अरे बाबा अठ्ठावीस ला निर्णय घेऊ ना, अठ्ठावीस ला निर्णय घेऊ आपण. हो, मी सांगितलं ना की आपण अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत त्यांना वेळ दिलाय, ते अठ्ठावीस पर्यंत काय करतात बघू. अठ्ठा अठ्ठावीस ला आपण निर्णय घेऊ, काय करायचं अठ्ठावीस ला निर्णय घेऊ आपण. एकोणतीस ला आपण अठ्ठावीस ला निर्णय घेऊ, एकोणतीस ला उपोषणाला बसायचं.